माझ्या नवऱ्यानं दारू सोडली ग. कोरोना व्हायरस आलाय ग, माझ्या नवऱ्यानं दारू सोडली ग.
दारू पिणारा वाईट वाटलं,
दारू पिणारा वाईट वाटला,
दारू पिणारा वाईट वाटलं,
दारू पिणारा वाईट वाटला,
टेन्शन जीवाचं कसं मिटलं.
टेन्शन जीवाचं कसा मिटला.
सरकार मोदीनं चांगलं केलंय ग माझ्या नवऱ्यानं दारू सोड द्याय ग. मोदीनं चांगलं केलंय ग माझ्या नवऱ्यानं दारू सोड द्याय ग.
मोदीनं चांगलं केलंय ग, माझ्या नवऱ्यानं दारू सोडलाय ग. मोदीनं चांगलं केलंय ग, माझ्या नवऱ्यानं दारू सोडलाय ग.
तंबाखू गुटखा खाणार सारी,
तंबाखू गुटखा खाणार सारे,
दमडीच्या मालाला किंमत भारी.
दमडीच्या मालाला किंमत भारी.
तंबाखू गुटखा खाणार सारी,
तंबाखू गुटखा खाणार सारे,
दमडीच्या मालाला किंमत भारी.
दमडीच्या मालाला किंमत भारी.
ती कसं काय म्हणून विचारलं नाही.
आता इशाराव म्हणलं होतं, पर तव तूच कसं एवढी कशी काय किंमत भारी?
हा हा अहो तवा आता दहा रुपयाची तंबाखू एवढी मिळते खुल्ली, त्या टायमाला एवढ्या गिडाभर देखील मिळत नव्हती.
होय खरे मिळते मिळत नव्हते.
मिळत होती का मामा त्या टायमाला? मिळत नव्हती.
सरकार मोदीनं बंदी केली होती आणि चोरून कुठं तरी घेतले तर दहा रुपयाचे तंबाखू दोन रुपये एवढी येत होती.
हा मग ती हा असं थोडकीच कम्मा तंबाखूला पण त्याला किंमत जास्त आली.
हा हा
दमडीच्या मालाला किंमत भारी.
दमडीच्या मालाला किंमत भारी.
आता लई ज्ञान भारी सांगतोय का माझ्या नवऱ्यानं दारू सोड द्याय ग. आता लई ज्ञान भारी सांगतोय का माझ्या नवऱ्यानं दारू सोड द्याय ग.
माझ्या नवऱ्यानं दारू सोडलाय ग. आता सांगतोय ग, माझ्या नवऱ्यानं दारू सोडलाय ग.
जगाला गेल्या ती परदेशात,
जगाला गेलं ते परदेशात,
आजारानं माणूस मेलाय गावात.
आता माणूस मेलाय गावात.
अवघड विचित्र करून आलाय ग माझ्या कर्माचं दळण दळलंय ग. विचित्र करून आलाय ग माझ्या नवऱ्यानं दारू सोड द्याय ग.
चित्र करून आलाय ग, माझ्या नवऱ्यानं दारू सोडलाय ग. चित्र करून आलाय ग, माझ्या नवऱ्यानं दारू सोडलाय ग. त्या वेळेला असं वाटत होतं करोना व्हायरस आले आहे का, माझ्या नवऱ्यानं दारू सोडली आहे ग.
होय
म्हणतोय तू ख्याली जोडून दिलायस आणि म्हणायला लागलाय, गोष्ट खरी आहे, परंतु त्या वेळेला दारू मिळत नव्हती म्हणून त्यानं पित नव्हता.
मानू बी लागलोय. होय
मग त्या मावल्याशनीला आनंद वाटत होता, माझ्या नवऱ्यानं दारू सोडली या मोदीच्या भ्यातीनं.
ही खुरपताना गाणं म्हणत होत्या बाया, ती ऐकून मी जरा गाणं जोड म्हणलं, मला बी बरं वाटलं.
असं बर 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 तू काय दारू धरायला जात होतास काय?
पण दार धरा जात म्हणजे असं ऐकून होतो का.
बर बर बर
मग
काय झालं?
जरा लॉकडाऊन खोलल्या खोलल्या मी राहायला पुण्याला होतो.
हा होताच की.
काय मामा, मी राहायला पुण्याला होतो त्या टायमाला. मग बाईची एक रांग तर गड्याची एक रांग, त्या ह्याला वाईन छापला, गड्याची एक रांग, बाईची एक रांग, बॉक्सच्या बॉक्स घेऊन चालली. त्याला मोदी चांगलं तर केला म्हणलं, बाई अगोदर उघडलं की म्हणलं दारूचे बॉक्स न्यायला म्हणलं, ही कसली गंमत बाबा म्हणलं.
कशाच? बर.
असा मोदीन काय झलक दाखवला बी, मोदीन झलक काय सोडून बी दिला. असा काय काळ असा अजून किती तर येईल, किती तर जाईल बी. अंबरान हे मांडल, अंबरान हे मांडल,
अंबरानी मांडल, अंबरानी मांडल,
अंबरान हे कुणाला गा काशी माझ्या लिंगाला.
अंबरानी कुणाला काशी माझ्या लिंगाला. नारद काशियाची तीरथ तीर्थयात्रा करून गा माघारी त्याला वाटवरले शिपाई नारदाला बोलत राजसेरी महाराज नगरी बैठा नारदा तुमच्या मग पायात शिववरल्या बाजूला रकवान ठेवल्यात गा रकवान ठेवल्यात. महाराज कुठं चालला झपा झपात धांगा टाकत?
हो चाललोय बाबा देवाच्या पूजा रे म्या. बोला की
वाच की.
मला वाचायला येत नाही.
हा
रोहन संजय मस्के.
रवण त्या नावाला नावाला गा रवण त्या नावाला नावाला गा संजय त्या नावाला नावाला गा आड नाव मसके मसके. हर्षद नावाला नावाला गा हर्षद नावाला नावाला गा हरिदास नावाला आड नाव मस्केवा. दोघ भाव मेलो मिळून गा, थोडे नाव सांगून सांगून
मिळून गा, भरपूर झालं की, सांगून गा.
गा. माझ्या मिळाला मिळाला गा, एकशे एक रुपये रुपये गा. कशी दिल्यात वैभव मान केल्यात, भोळ्या माझ्या बिंबाड्यावर सांग माझ्या देवाला, भोळ्या तुझ्या भगताला भगताला गा आशीर्वाद देवाव
देवा गा.
सुखी त्याला ठेवाव ठेवाव गा, हाय तुमचा आभारी आभारी गा. नगरी भेट नारद शिपायाला घेऊन.
सूरज सगळं तिकडं नाही ते.
बाबा, मी एक काशीच्या तीर्थामध्ये तीन गोष्टी शिकल्या त्या जर देवाला ऐकायच्या असल्या तर देवाला सांगतो आणि परत जातो.
तू देवाला सांगणार मग परत जाणार.
होय.
अरे येड्या,
हा चला,
जर नारद राजा जर काशीची तीर्थयात्रा करून आला तर त्याला पाच पाऊल तिकडच जा माघारी म्हणलंय, मला आमच्या पण सांगितलंय.
असं भोळ्या शंकरानं सांगितलं या.
आणि तू तीन तीन गोष्टी सांगणार ना माघारी जाणार, तुला येऊ देऊ नको म्हणलंय जीवाच्या आत.
अरे मी परीपरीनं सांगतो भोळ्या शंकराला, माझ्या प्रभुदेवाला.
वै देव तुझा तळा होता
हा, दोन शिपाई आणि नगरी पटा नारद राजा मिळून देवापाशी गेली.
आणि भोळ्या देवाचं दर्शन घेतला होता, हडप्या ठेवला बघलेला,
कारण जाई शेवंती चापा चंदन फुल मोगरा, पांढरी कन्यार तांबडी कन्यार तरवडाची पत्री, नाना तरीची फुलं तोडून बाळ ब्रह्मदेव सेवा करत होता. ब्रह्मदेवाची भक्ती त्याला आवडली होती.
म्हणून पहिला सेवक आला तर नको म्हणून त्यासाठी म्हणलं होतं. बरं ह्याला येऊन काय तर कळ लावायची होती
कारण का आता हे ब्रह्मदेवाला बाप पूजवर ठेवून घेतला की मला मग इथं थारा लागू देत नाही, म्हणून नगरी पट्टा नारद राजानं वाईट गोष्ट चितली होती.
आहे की नाही? असं वाईट चितून बाबा देवाचं दर्शन घेतला होता, शिरावर हात ठेवून देवाला आशीर्वाद दिला नारद राजाला.
धरलेलं पाय सोडला आणि देव बोलत होता नगरी पट्टा नारदाला,
अरे काशीच्या तीर्थयात्रेमध्ये तीन गोष्टी कसल्या शिकलाय नारदा?
सांग मला.
काय सांगायचं भगवंता तुम्हाला, मी तीन गोष्टी सांगून गोष्टी तुम्ही ऐकून लय वाईट वांगळायची.
आणि मग नाही सांगासारख्या नाही ऐकासारख्या गोष्टी तू शिकलाच कशाला? सांग नारदा.
शिकलायच कशाला म्हणल्यावर देवा सांगावं तर असं वाटतंय, सांगायसाठी तर आलोय, पण तुम्हाला असल्या कसल्या गोष्टी सांगायला रे म्हणून मला तुम्ही कावचाल काहून म्हणून मी तुम्हाला सांगायला आलोय.
सांग नारदा तेवढं म्हणल्या बरोबर.
नारदाच्या गोष्ट सांगायला चालू केला होता.
कितीच खायला तर किती म्हणाले
एवढी खाली म्हणा नावला.
नारदा, सांग लवकर गोष्ट मला.
आहा देवा, पहिली गोष्ट अशी आहे, स्वतःच्या दारात गौऱ्याचा हुडवा नसावा,
कशी? आणि त्याच्यावरली इरलं नसाव. सकाळी उठल्या उठल्या ती गौऱ्याचा होडवा बघितला तर तीन महिने वाईट आहे देवा.
ही पहिली गोष्ट झाली देवा.
दुसरी गोष्ट कशी रे नारदा?
स्वतःच्या शेतात वाळून वाटून गेलेलं झाड कधी बघून वा, वटलेल्या झाडाचं तोंड बघून
देवा, जर उठलेलं झाड उठल्या उठल्या जर बघितलं तर
तीन वर्ष खंडित असतो यावर दहा दिवस.
देवा तिसरी गोष्ट तिसरी म्या सांगून देवा तुम्ही ऐकून.
अरे कसल्या गाशीना तर तुझ्या तीन गोष्टी सांगायच्या लागते, त्या दोन गोष्टी झाल्या, त्या तिसरी गोष्ट कशी आहे सांग, सांगितल्याशिवाय कळणार कसं?